जेवणामध्ये तोंडी लावण्यासाठी उकडलेली लिंबू मिरची एक पोळी नक्की जास्त खाल एवढी चविष्ट अशी ही उकडलेली लिंबू मिरची लागते. बनवायला अतिशय सोपी व चविष्ट अशी ही डाळ भातासोबत खा किंवा पोळी भाजीसोबत, भाजी सोडून ही लिंबू मिरचीच खाल एवढी चविष्ट अशी. सगळ्यात आधी आता ह्या पोपटी कलरच्या मिरच्या घेतलेल्या आहे. आता त्या पावशेर आणल्या होत्या, त्याच्यातून निम्म्या काढून ठेवल्या व निम्म्याची ही उकडलेली लिंबू मिरची बनवली. आता ही मिरची मधोमध अशी कापून घेतली. आता ह्या मोठ्या असल्यामुळे मधोमध अशा एका मिरचीचे दोन भाग केले. या पद्धतीने सगळ्या मिरच्यांचे दोन भाग बनवून घेतले आणि मधोमधही एक कट द्यायचा आहे, म्हणजे त्यामध्ये लिंबू आणि मीठ छान असं चव येईल. या पद्धतीने मिरच्या, लिंबू आणि लसूण, एक कांडी लसूण घेतलेला आहे सोलून. आता तो थोडा थोडा ठेचून घ्यायचा. एक कढाई ठेवली, त्यामध्ये ते एक चमचा तेल टाकलं. त्यामध्ये एक चमचा छोटा चमचा मोहरी टाकली. ती छान अशी फुलली की त्यामध्ये कट केलेल्या मधोमध दोन भाग केलेल्या मिरच्या टाकून घ्यायच्या. 1 ते 2 मिनटं या व्यवस्थित अशा तेलामध्ये भाजून किंवा तळून घ्यायच्या. पावसाळ्यामध्ये अशा पोपटी कलरच्या मिरच्या खूप अशा येतात. त्यामध्ये चवीनुसार मीठ टाकलेलं आहे. मीठ टाकून पुन्हा 1 ते 2 मिनटं हलवून घ्यायचं. मीठ सगळीकडे लागेल या पद्धतीने. एक चिमूट अशी हळद टाकलेली आहे. हळदही पुन्हा 1 मिनटं या मिरच्यामध्ये तळून घेतली. थोडासा साईडला असा तळलेल्या मिरच्या घ्यायच्या, त्यामध्ये ठेचलेला एक कांडी लसूण टाकायचा. लसूण अगदी एकच मिनिट तेलामध्ये थोडासा भाजून घ्यायचा. पुन्हा या मिरच्यामध्ये मिक्स केला.
आता एवढ्या मिरच्यासाठी 3 लिंब असे कापून घेतलेले आहे. एका लिंबाच्या 3 किंवा 4 असे भाग केलेले आहे. तेही यामध्ये 1 ते 2 मिनटं पुन्हा तळून घ्यायचे. आता लिंबू पिळून टाकला तोही चालेल, पण मी उलटणीच्या साहाय्यानेच असं दाबून तो यामध्येच पिळलेला आहे. आता यामध्ये एक फुलपात्र असं पाऊन पाणी टाकलेलं आहे. पाणी टाकून पुन्हा हलवून घेतलं. मला थोडंसं पाणी कमी वाटलं म्हणून मी पुन्हा थोडं पाणी टाकलं, म्हणजे सगळं मिळून पाऊन फुलपात्र पाणी टाकलं. झाकण ठेवून आता शिजवून द्यायचं. पुन्हा 2 मिनिटांनी टाकलं तर पाणी आटत आलेलं आहे. म्हणजे आपल्याला टोटल एवढं पाऊन फुलपात्र एवढं पाणी टाकलेलं आहे. वजनी माप म्हटलं तर आतपाव मिरचीसाठी 3 लिंबासाठी पाऊण फुलपात्र हे पाणी टाकलं. यामधील सगळं पाणी असं आटलेलं आहे आणि लिंबू आणि मिरची दोन्हीही व्यवस्थित असं शिजल्या गेलेलं आहे. आता या प्लेटीमध्ये ही लिंबू मिरची काढून घेते. सहज 8 दिवस सहज टिकते. 8 दिवसाच्या पुढं टिकत नाही. पाणी टाकल्यामुळं ही जास्त दिवस म्हणजे 1 महिना असं टिकत नाही. चवीला अतिशय भन्नाट चवीची तोंडी लावण्यासाठी एक पोळी नक्कीच जास्त खाल एवढी चविष्ट अशी ही उकडलेली लिंबू मिरची.